नमस्कार सखी मंडळी, आज मी Pooja Bhirud Nari Shakti या यूट्यूब चॅनल अंतर्गत तुमच्यासाठी म्हणजेच काय माझ्या शेतकरी महिलांसाठी आगळा वेगळा असा प्रोजेक्ट घेऊन आज तुमच्या समोर आहे. तर बघा, प्रत्येक महिलेला जर का अ, काहीतरी करायचं आहे तर ती शिकलेलीच असावी असं गरजेचं नाहीये. तिला जर का प्रगती करायची आहे तर एक स्किल असणं आणि काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. तर ती माहिती तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलद्वारा पुरवली जाईल. पण काय करायचं आहे ते आपण आपल्या शेतकरी महिला ज्या आपल्या सोबत आहेत त्या ताईंकडूनच विचारूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई तुम्ही अ, मला ह्या ज्या तुमच्या तयार केलेल्या प्रोजेक्ट बद्दल माहिती सांगू शकता?
हो, हे यामध्ये जीवाणू आहे.
हां.
जे आपले एन पी के आपण शेतामध्ये टाकतो ते जीवाणू उपलब्ध करून देण्याचं, पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतात.
बरं बरं.
हां.
आता मला एक सांगा, तुम्ही हे जे जीवाणू तयार करताय या प्रोसिजरसाठी तुम्ही काय काय वापरलेलं आहे?
हां. त्यासाठी मी पाच किलो गूळ, पाच किलो अं, बटाटे मॅश केलेले आणि जीवाणू मागवलेले मी.
बरं बरं. जीवाणू मागवलेले आहे.
हो.
अ, आणि मॅडम, हे जे जीवाणू तयार होणार हे शेतकऱ्याला शेतीसाठी काय फायद्याचे आहे?
हां. ते फायद्याचे म्हणजे आपण जे एन पी के टाकतो शेतामध्ये ते उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवाणू करतात.
हं. म्हणजेच काय तर बघा माझ्या शेतकरी महिलांनो, का तुम्ही जे खतं टाकणार तुमच्या पिकांना ते त्यांच्या मुळांपर्यंत पोहोचवण्याचं काम जीवाणू करतात, बरोबर ना मॅडम?
हो.
तर मला एक विचारायचं मॅडम तुम्हाला अजून, हे जीवाणू टाकल्यावर तुम्ही रासायनिक कुठला फवारणी करू शकतात का?
हां. हो, रासायनिक वरतून तर करता, पण मी सहसा शक्यतो मी तरी करत नाही.
बरोबर, एक्झॅक्ट. मला हेच समजून सांगायचंय का मैत्रिणींनो, तुम्ही जर का जीवाणू तुमच्या शेतामध्ये टाकलेले आहेत तर कुठलाही रासायनिक फवारणी मला तरी असं वाटतं का करू नये. कारण काय आहे का रासायनिक खतांमध्ये असे काही गुण असतात, जे गुणधर्म असतात ते जीवाणूंना मारण्याचं काम करतात, बरोबर मॅडम?
हो.
आणि याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे आणि त्या शेतीतून येणारा जे पीक आहे, जे उत्पन्न आहे त्याचा आपल्या जे खाणारे लोक आहेत, ज्यांच्यापर्यंत आपलं शेतकऱ्याचं उत्पादन पोहोचणार आहे, त्यांना काय फायदा आहे?
समजा म्हणजे ते रेसिड्यू रेसिड्यू फ्री समजा, केमिकल विरहित होतं समजा. आणि आपला खरं शेत मेन मुद्दा म्हणजे शेतकऱ्याचा खर्च कमी होतो त्याच्यामुळे समजा, की आपण जे एन पी के जितकं शंभर टक्के टाकत असलो त्याचं पन्नास टक्के आता एकदम तर का बंद एकदम करता येत नाही समजा, पण ते जेवढं टाकू त्याच्या हां, हां, हां.
हं. बरोबर, बरोबर. हां, बरोबर. म्हणजे रासायनिक एकदम बंद करता येत नाही असं तुमचं म्हणणं आहे. ठीक आहे. तर म्हणजेच काय मैत्रिणींनो, का आपल्याला आपलं आरोग्य जर का व्यवस्थित ठेवायचं असेल आणि एक कॅन्सरमुक्त भारत जर का आपल्याला तयार करायचा असेल तर ही सुरुवात मला असं वाटतं प्रत्येक महिला शेतकऱ्याने आपल्या शेतापासून करावी, बरोबर मॅडम?
हो.
तसंच मॅडम, अ, बघा मैत्रिणींनो, मॅडमांचा अजून एक प्रोजेक्ट आहे, त्याच्याविषयी आपण मॅडमांना विचारणी करूया. मॅडम, हा तुमचा जो दुसरा मित्र बुरशी आहे.
त्यामुळे त्या मित्र बुरश्या आहेत. हां, त्या म्हणजे जमिनीमधील अतिरिक्त हानिकारक बुरशांना खाऊन टाकतात त्या.
बरं बरं.
आणि तसं मग वरतून जे कीड येतात त्याच्यासाठी यांची पण फवारणी जरी केली तर ते कीड वगैरे जे येतात ते त्यांचं समजा कमी हे होतं जरासं.
बरं बरं. मग याच्यासाठी तुम्ही काय काय वापरलेलं आहे?
त्यासाठी पण पाच किलो गूळ, पाच किलो बटाटे मॅश केलेले आणि मित्र फंगस वेगळी म्हणजे अ, ब्या हे अ, फंगसचे जीवाणू वेगळे येतात समजा ते. फंग हां.
हां, म्हणजे फंगसचे जीवाणू वेगळे मिळतात, ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
हां. हां, ते वेगवेगळे करावे लागतात.
बरं बरं. मग याचा मला सांगा की पिकाला काय फायदा होतो?
त्याला त्याच फायदा की जमिनीतल्या ज्या अतिरिक्त हानिकारक बुरशी असतात, समजा हळद हळ हळद करते मी, काय करते ज्या जमिनीमध्ये ज्या हानिकारक बुरशी असतात ना, त्यांच्यासाठी मग उपयोग होतो की आपल्याला बुरशीनाशक मा टाकावं लागत नाही जमिनीमध्ये.
बुरशीनाशक वापरावं लागत नाही, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च कमी होतो.
हां. हां, कमी होतो.
बरं बरं. तर बघा मैत्रिणींनो, सेंद्रिय शेती अ, ही काळाची गरज आहे आणि ऑर्गॅनिककडे मला असं वाटतं का प्रत्येक महिला शेतकरी तिने वळावं, कारण जेव्हा महिला कुठलाही निर्णय घेते तर तो योग्यतेचाच घेते. अ, तर ठीक आहे, अ, बंद करा. अ, तर बघा माझ्या अ, महिला मैत्रिणींनो की शेतकरी मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रत्येकीच्या शेतामध्ये असे हे प्रोजेक्ट उभे करा आणि कुठलीही माहिती तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. Thank you.